आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव येथे संसाधन कक्ष मालेगाव मिशन आत्मनिर्भर अंतर्गत नामदार दादासाहेब भुसे यांनी भेट दिली असता संसाधन कक्षाची निर्मिती, त्याचे व्यवस्थापन तसेच विशेष शिक्षकांची थेरपी सेवा देण्याच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, शिक्षणाधिकारी कनोज, शिक्षण उपअधीक्षक धनंजय कोळी यांनीही सदिच्छा भेट दिली. यावेळी गटविकास अधिकारी साबळे साहेब, गटशिक्षण अधिकारी निलेश पाटील, गटाचे गट समन्वयक विशाल धांडे, धोंगडे साहेब, निकम साहेब, पटेल साहेब यांच्या मार्गदर्शनाने समावेशित शिक्षण उपक्रमात सहभागी असलेले विशेष शिक्षक, काळजीवाहक, 9 दिव्यांग विद्यार्थी, पालक उपस्थित होते. उपस्थित लाभार्थी विद्यार्थ्यांना physiotherapy, speech therapy, occupational therapy, वर्तन सुधार तसेच उपचारात्मक सराव वर्गाद्वारे विविध कृतींद्वारे विद्यार्थ्यांचे संख्याज्ञान व भाषा विकासाच्या विविध कृती व पालक अभिप्राय मांडण्यात आला. संसाधन कक्षाची निर्मिती, रचना, त्याचप्रमाणे प्रत्येक दिव्यांग विद्यार्थिनीहाय आवश्यक साहित्य मांडणी याबाबत सविस्तर माहिती व चर्चा केली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संसाधन कक्षाबाबत समाधान व्यक्त केले. तसेच पालकांशी चर्चा करून पालकांच्या समस्या जाणून घेतल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मालेगाव रोल मॉडेल बनवण्याबाबत सूचित करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच दिव्यांग विद्यार्थी यांच्या हस्ते यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. सर्व विशेष शिक्षकांशी चर्चा व पालक वर्गाला मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक संतोष भांड, चेतन पवार, योगेश कोठावदे, गोवर्धन भोये, स्वाती थोरात, दीपाली गढरी, साबिहा अहमद, जोशना देशमुख, रुपाली खामकर यांचे विशेष कौतुक करण्यात आले. तसेच त्यांचे मनोबल वाढवून अशाच पद्धतीने थेरपी सेंटर चालू असावे याबाबत मार्गदर्शन केले. बागलाण वृत्तांतसाठी गोविंद ठाकरे.